नम नमस्कार, माझे नाव Shravani Nehere. मी इयत्ता सातवी तुकडी फर्ममध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव आहे महात्मा गांधी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, राजगुरुनगर. माझा आजचा विषय आहे दैनंदिन जीवनातील विज्ञान. विज्ञानाने केली प्रगती, विज्ञानाने केली क्रांती, विज्ञानाने केली प्रगती, विज्ञानाने केली क्रांती, विज्ञानामुळे लागला नवा ध्यास, विज्ञानामुळे लागला नवा ध्यास, विज्ञानामुळे झाला माझ्या देशाचा विकास, माझ्या देशाचा विकास. आदरणीय व्यासपीठ, सन्माननीय पालकवर्ग, वैज्ञानिक दृष्टिकोन मनात रुजवून पंचवीसाव्या शतकात वैज्ञानिक दृष्टिकोन मनात रुजवून पंचवीसाव्या शतकात देशाच्या प्रगतीला हातभार लावणारे ऐश्वर्यतुल्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आपल्या सर्वांना माझा नमस्कार. आज मी येथे दैनंदिन जीवनातील विज्ञान याविषयी बोलणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आजचे युग हे विज्ञान युग म्हणून ओळखले जाते. आजचे युग हे विज्ञान युग म्हणून ओळखले जाते. मानवाने विज्ञानाच्या जोरावर खूप झपाट्याने प्रगती केली आहे. मानवाने विज्ञानाच्या जोरावर खूप झपाट्याने प्रगती केली आहे. असे कोणतेही क्षेत्र नाही, असे कोणतेही क्षेत्र नाही जेथे विज्ञानाचा वापर होत नाही. विज्ञान हा मानवी प्रगतीचा पाया आहे. विज्ञान हा मानवी प्रगतीचा पाया आहे, जे आपले जीवन समृद्ध करते आणि जगाविषयीचे आपले ज्ञान वाढवते. जे आपले जीवन समृद्ध करते आणि जगाविषयीचे आपले ज्ञान वाढवते. विज्ञानाची भाषा स्वीकारून विज्ञानाची भाषा स्वीकारून शास्त्रज्ञ आणि समाज यांच्यातील सहकार्य वाढवून आपण अधिक शाश्वत आणि न्याय्य भविष्याचा मार्ग मोकळा करू शकतो. विज्ञान आपले कल्याण सुनिश्चित करण्यास महत्त्वाची भूमिका बजावते. विज्ञान आपले कल्याण सुनिश्चित करण्यास महत्त्वाची भूमिका भूमिका बजावते. त्या व्यतिरिक्त विज्ञान मनोरंजन, दळणवळण, तंत्रज्ञान आणि क्रीडा यासारख्या क्षेत्रात नाविन्यपूर्णतेला प्रोत्साहन देऊन आपली जीव जीवनाच्या गुणवत्तेकडे योगदान देते. आधुनिकतेला स्वीकार तिथे कोणी विज्ञानी आहे. आधुनिकतेला स्वीकार तिथे कोणी विज्ञानी आहे, तर विज्ञानाच्या युगातही कोणी भलतेच ज्ञानी आहे. विज्ञानाच्या युगातही कोणी भलतेच ज्ञानी आहे. विज्ञानाशिवाय जरी इथे आधुनिक क्रांती घडत नाही, विज्ञानाशिवाय जरी इथे आधुनिक क्रांती घडत नाही, तरी मात्र कुणाकुणाला सत्यपचनी पडत नाही, तरी मात्र कुणाकुणाला सत्यपचनी पडत नाही. विज्ञान आपल्याला माहितीपूर्ण निर्णय घेण्याचे विज्ञान आपल्याला माहितीपूर्ण निर्णय घेण्याचे, जटिल आव्हानांना सामोरे जाण्याचे आणि भविष्यातील पिढ्यांसाठी एक चांगले जग निर्माण करण्यासाठी सक्षम करते. विज्ञानाचा आत्मा विज्ञानाचा आत्मा आविष्कार कामातील यंत्रणा आपली क्षमता बचत करतात. विज्ञानाचा आत्मा आविष्कार कामातील यंत्रणा आपली क्षमता बचत करतात. वीज, A C, washing machine, oven यासारख्या विज्ञानाच्या आविष्कारांमुळे आपले कष्ट कमी झाले आहेत.
प्रश्न किती गहन असो, प्रश्न किती गहन असो, उत्तर देते विज्ञान. तर्काच्या सुगंधाचे अत्तर देते विज्ञान. असा कोणताही प्रश्न नाही, असा कोणताही प्रश्न नाही जो विज्ञान सोडवू शकत नाही. विज्ञानाने आपल्याला मोबाईल, इंटरनेट, कम्प्युटर सारख्या सुविधा उपलब्ध करून दिल्या, जेणेकरून आपण जनरल नॉलेजची माहिती मिळवू शकतो. आज आपण संगणक आणि मोबाईलच्या माध्यमातून घरबसल्या काम करू शकतो. जगातील व्यक्तींशी संपर्क साधू शकतो. एका जागेवर बसल्यावर सुद्धा आपल्याला जगातील विविध घडामोडी कळतात. एका जागेवर बसल्यावर सुद्धा आपल्याला जगातील विविध घडामोडी क कळतात. मानवाने विज्ञानाच्या जोरावर खूप खूप प्रगती केली आहे. मानवच्या दैनंदिन गरजांपासून मानवाच्या दैनंदिन गरजांपासून ते मोठ्या मोठ्या संशोधनापर्यंत विज्ञान खूप महत्त्वाचे आहे. विज्ञानाने मानवाचे जीवन सुखी, समृद्ध, वेगवान व कमी कष्टाचे बनवले आहे. मानवाने विज्ञाना विज्ञानाने मानवाचे जीवन सुखी, समृद्ध, वेगवान व कमी कष्टाचे बनवले आहे. तसेच विज्ञानाने मानवाचे सामर्थ्यही वाढले आहे. तसेच विज्ञानाने मानवाचे सामर्थ्यही वाढले आहे. म्हणूनच म्हणूनच विज्ञानाला मानवाचा तिसरा डोळा म्हटले गेले. म्हणूनच विज्ञानाला मानवाचा तिसरा डोळा म्हटले गेले आहे. विज्ञान हा मानवाला लाभलेला तिसरा डोळा आहे. विज्ञान हा मानवाला लाभलेला तिसरा डोळा आहे. मात्र याचा वापर जो करत नाही तो खरोखरच आंधळा आहे. मात्र याचा वापर जो करत नाही तो खरोखरच आंधळा आहे. तो खरोखरच आंधळा आहे. धन्यवाद.